भारताच्या ट्रान्सपोर्ट उद्योग क्षेत्रामध्ये महत्त्वाचा घटक असलेला नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन नाशिक यांच्या वतीनं चालक दिवस आणि पदग्रहण सोहळा जत्रा हॉटेल, मुंबई आग्रा रोड, आडगाव, नाशिक या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. चालक तर मालक ही संकल्पना घेऊन चारचाकी वाहन चालवणारा प्रत्येक चालक हा भारताच्या आर्थिक क्षेत्रात महत्त्वाचा दुवा ठरणारा एक घटक असून त्याचा यथोचित सन्मानार्थ नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन नाशिक यांच्या वतीनं जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील चारचाकी वाहन चालकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विशेष चारचाकी वाहन चालवून आपल्या परिवाराला हातभार लावणाऱ्या महिलांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर सहभागी प्रत्येक चालकाला असोसिएशनच्या वतीनं सन्मानपूर्वक सत्कार करून बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर सुरुची जेवणाच्या मेजवानीचा देखील यावेळेस सगळ्यांना देण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर हरीश सबरवाल, महामार्ग पोलीस उपअधीक्षक कुमुद कदम, AIMTCचे वेस्ट झोन उपाध्यक्ष जितेंद्र संघवी, माजी उपाध्यक्ष विजय कालरा, MSCCIAचे संतोष मंडलेचा, BGTAचे सुरेश खोसला यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी असोसिएशनच्या वतीनं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं केक कापून जल्लोष साजरा करण्यात आला. कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी अध्यक्ष विनोद शर्मा, कार्यकारी अध्यक्ष अमन चौधरी, संस्थापक अध्यक्ष अंजू सिंगल, महासचिव अनिल कौशिक, संजय महाराणा, चालक दिवस अध्यक्ष अमोल शेळके, event management committee chairman Rajesh Yuvraj Pawar यांच्यासह नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन नाशिकचे सल्लागार समिती, प्रबंध व्यवस्थापक समिती, कार्यकारी समिती आणि महाराष्ट्रातील चालक मालक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते.
आज नासिक ट्रांसपोर्ट एसोसिएशन के ड्राइवर्स डे के समारोह का आयोजन और उनके नवनिर्वाचित टीम ने आज शपथ समारोह किया, उसमें शामिल होने का मौका मिला और आप लोगों से रूबरू हो रहे हैं और आपके चैनल के माध्यम से सरकार को एक बार पुनः अपील करते हैं कि हमारी चार जो मुख्य डिमांड्स जिनको हमने नेशनल एजेंडा में टॉप प्रायोरिटी पे लिया है इस वर्ष, उसमें सर्वप्रथम जो बॉर्डर्स अबॉलिश करने की हमारी बात चल रही है, उसमें सरकार, केंद्र सरकार और राज्य सरकार में निवेदन है हमारा कि बॉर्डर अबॉलिश किए जाए। अब इनकी आवश्यकता नहीं है। जब पुरानी तकनीक थी, जब हमारे पास कंप्यूटर नहीं थे, हाथों में मशीन चेक करने वाले यंत्र नहीं थे, साइमन जैसी NIC की व्यवस्था नहीं थी, तब इन सबकी जरूरत थी। आज RTO या इंस्पेक्टर या कोई भी व्यवस्था एनफोर्समेंट सड़क पर खड़े होकर अपने यंत्र में सारी चीज़ें देख सकती है। गाड़ी का नंबर डाल के गाड़ी का पोल्यूशन, RC, insurance.
त्यामुळे जगामध्ये जे जे बदल होत आहेत, सुरुवातीला ज्या गाड्या असायच्या त्या चालवताना किती त्रास व्हायचा आणि आता गाड्या चालवताना किती कसे कसे बदल होत गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मात्र नक्की वाटतं की जे इतर सगळ्या विभागामध्ये जी प्रगती होत असते सगळ्या जॉबमध्ये, मात्र ड्रायव्हरच्या जॉबमध्ये अजून म्हणावा तसा क्रांतिकारी बदल होत नाही. क्रांतिकारी बदल असं मी म्हटलंय, आपले कष्ट आपल्यालाच करावे लागतात, पण आपल्या कष्टाची मोजदाद आपण स्वतःही करत नाही.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.